एक महत्वाची राजकीय बातमी. राज्यामध्ये आता वोट जिहादवरून राजकारण रंगलेलं आहे. राज्यातल्या 14 लोकसभा मतदारसंघांमध्ये वोट जिहाद झाल्याचा खळबळजनक दावा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केला. तर भाजप मतांसाठी भ्रष्टांशी निकाह करतात ते चालतं का, असा सवाल संजय राऊतांनी यावेळेस विचारलाय. तर जिहाद म्हटल्याशिवाय भाजपला मतं मिळत नाहीत असा टोला विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी लगावला.
आज या निवडणुकीतला जो वोट जिहाद आहे, 48 पैकी जवळजवळ 14 लोकसभा मतदारसंघामध्ये अशा जिहादी पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला मतदान होताना दिसलाय.
वोट जिहाद केला म्हणजे काय असतं जरा विचारा जरा. त्यांच्या तोंडात सध्या जिहाद फार येतोय. त्यांनी कुठे दुसरीकडे तलाक वगैरे देतात का? का निकाह करतायत कोणाशी? दुसऱ्या कुठल्या पक्षाशी निकाह करतायत का मतांसाठी? विचारा त्यांना जरा. हे काय सारखं जिहाद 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 करतायत? जिहादचा अर्थ समजून घ्या आणि मग बोला. तुम्हाला भ्रष्ट लोकांची मतं चालतात, भ्रष्टाचारी, मग याचा अर्थ असा आहे की तुम्ही भ्रष्टाचारांशी निकाह लावलात बोलू का?
जिहाद हा शब्द त्यांना पाठ आहे, कारण जिहाद म्हटल्याशिवाय त्यांना मतं कोणी द्यायला तयार नाही. भाजपाला जिहाद, मस्जिद, हिंदू मुसलमान, भारत पाकिस्तान हे म्हणावंच लागतं. हे म्हटल्याशिवाय त्यांना मतं देऊ मिळू शकत नाही. त्यांच्या डिपॉझिट गोल होतील हे जर चार शब्द वगळले तर डिपॉझिट जाईल त्यांची. हे चार शब्द वगळून दाखवा म्हणा. लव जिहाद, जिहाद, पोट जिहाद, मुस्लिम, पाकिस्तान, हे सगळं अतिरेकी, हे ठरलेले शब्द आहेत.